मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलनाचे वादळ अखेर मुंबईमध्ये धडकले. manoj jarange patil मुंबईत आझाद मैदानावर दाखल झाले. गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजल्यापासून त्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाबाबत गेले अनेक दिवस अनिश्चितता होती. सत्तावीस तारखेला गणेशोत्सव सुरू होतोय, त्यामुळे आंदोलनाला प्रतिसाद मिळेल का? घरचा गणपती सोडून लोक मुंबईच्या मोर्चाला निघतील का? पावसाचा काही परिणाम होईल का? असे प्रश्न उपस्थित केले जात होते. काही वर्षापूर्वी अण्णा हजारे यांच्या लोकप्रियतेच्या लाटेवर असताना डिसेंबरच्या अखेरच्या आठवड्यात मुंबईत त्यांनी उपोषण केले होते. परंतु त्यावेळी ख्रिसमसच्या सुट्ट्या असल्यामुळे आंदोलक पर्यटनाला गेले आणि अण्णाच्या आंदोलनाचा फज्जा उडाला होता. परंतु आपल्याला अन्य कोणत्याही गोष्टींपेक्षा आरक्षण महत्त्वाचे आहे आणि मनोज जरांगे पाटीलच ते आपल्याला मिळवून देऊ शकतात असा विश्वास असलेल्या गरजवंत मराठ्यांनी आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद दिलाय. मनोज जरांगे यांच्यावरचा सामान्य मराठा तरुणांचा विश्वास यातून दिसून येतोय. सरसकट सगळ्यांचे अंदाज फोल ठरवत लाखो मराठ्यांचे वादळ मुंबईमध्ये दाखल झाले. आझाद मैदानावर पाय ठेवू देणार नाही असं काही जण म्हणत होते, तिथे मराठे मांड्या घालून बसलेत. हे जरांगे पाटील यांचे विधान त्या अर्थाने खूप महत्त्वाचे आहे. manoj jarange patil यांनी दोन वर्षापूर्वी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला अंतरवाली सराटीमध्ये बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी एक सप्टेंबरला पोलिसांनी लाठीमार करून आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हापासून मराठवाड्याच्या काही भागापुरतं मर्यादित असलेलं manoj jarange patil यांचं नेतृत्व राज्य पातळीवरील मराठ्यांचं नेतृत्व म्हणून उभं राहिलं. दोन वर्षापूर्वीच्या आंदोलनाची तारीख लक्षात ठेवून एकोणतीस ऑगस्ट पासूनच्या बेमुदत उपोषणाची घोषणा केली गेली होती. त्यामुळे ऐन गणेशोत्सव वगैरे बाबी फारशा महत्त्वाच्या नव्हत्या. महाराष्ट्र सरकार आणि सरकार समर्थकांनी यावेळी जरांगे पाटील यांना हलक्यात घेतल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा प्रभाव दिसून आला, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी भूमिका घेतली नाही, त्याचा महायुतीला फायदा झाला. त्यामुळे जरांगे पाटलांचा प्रभाव संपला अशा भ्रमात सरकार होतं. बीड जिल्ह्यातील मस्साजोगच्या प्रकरणानंतर सुरेश धस यांनी त्यांच्या माध्यमातून जरांगे पाटील यांना पर्यायी मराठा नेतृत्व उभा करण्याचे प्रयत्न केले गेले. भारतीय जनता पक्षामार्फत हे प्रयत्न केले गेले, परंतु तेवढ्याच प्रश्नापुरते ते मर्यादित राहिले. मराठा समाजाच्या प्रश्नांसाठी जरांगे पाटील यांना पर्याय उभा राहू शकला नाही आणि त्यांचा प्रभावही कमी होऊ शकला नाही. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे जरांगे पाटील यांचे साधेपण. ते कुणाच्याही आहारी जात नाहीत किंवा कुणालाही मॅनेज होत नाहीत. हा सामान्य मराठ्यांचा त्यांच्यावरील विश्वास. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मराठा समाजाचा आत्मविश्वास डळमळीत झाल्यासारखं चित्र निर्माण झालं होतं, पण ते या आंदोलनानं पुन्हा एकदा उंचावलं आहे. तो असाच टिकून ठेवण्याचे आणि वाढवण्याचे आव्हान या आंदोलनापुढे आहे. राज्यकर्त्यांची जबाबदारी असते की लोकशाही मार्गाने उभ्या राहणाऱ्या कोणत्याही आंदोलनाबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. आंदोलक असले, विरोधक असले तरी ती आपलीच जनता आहे याचं भान ठेवावं लागतं. त्यासाठी राज्यकर्त्याकडे एक उदार दृष्टिकोन लागतो. सध्याच्या सरकारकडे त्याचा अभाव दिसतो. जो विरोधात आवाज उठवतो तो आपला शत्रू असल्याचा समाज सरकारमधले धुरीण करून घेतात. त्यांचे अनुयायी मग त्या आंदोलनावर टीका करायला लागतात. शब्दाने शब्द वाढत गेल्यावर एखादा निसरडा शब्द घेऊन त्याच्यावर कांगावा केला जातो.
manoj jarange patil यांच्या एका वक्तव्यावरून त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या आईवरून शिवी दिली अशा प्रकारचा कांगावा केला गेला. आंदोलनाला भरकटवण्याचे प्रयत्न झाले, परंतु जरांगे पाटील यांनी त्या संदर्भात स्पष्टपणे दिलगिरी व्यक्त करून विषय वाढू दिला नाही. आंदोलकांशी सुसंवाद ठेवण्याऐवजी त्यांना प्रति आव्हान देण्याचे प्रयत्न सरकारमधल्या गोटामधून केले जातात. कायदेशीर मार्गाने आंदोलनामध्ये अडथळे आणण्याचे प्रयत्न झाले. त्यानंतर पोलिसांकरवी अटी शर्ती घालण्यात आल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आधीच्या तुलनेमध्ये यावेळी अधिक कुशलतेनं परिस्थिती हाताळताना दिसत आहेत. त्यांच्या व्यक्तिगत प्रतिक्रिया ही सौम्य आणि राज्याच्या प्रमुखाला शोभतील अशा दिसून येत आहेत. परंतु याच वेळी आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना आवरण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच असते. खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजकीयदृष्ट्या एवढे भक्कम आहेत की त्यांचं कुणीही काहीही नुकसान करू शकत नाही. परंतु प्रवीण दरेकर, चित्रा वाघ, नितेश राणे, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत ही मंडळी अशी आहेत की जी फडणवीसांचा बाजार कधीही उठवू शकतात अशी परिस्थिती आहे. आंदोलनाच्या मागण्या आणि त्यांची पूर्तता हा वेगळा भाग असतो आणि आंदोलनाची हाताळणी हा एक वेगळा भाग असतो. बहुमतातले सरकार बहुतेक वेळा बहुमताच्या अहंकारामध्ये समोरच्याचे आकलन करून घेण्यास चूक करते आणि मग मार खाण्याशिवाय पर्याय नसतो. पहिलीपासून तिसरी भाषा लादण्याचे प्रयत्न त्याचे काय झाले हे त्याचं ताजं उदाहरण आहे. तिथेही जोरदार तडाखा बसल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अहंकार कमी झालेला नाही. मराठा समाजाचा मोर्चा हा त्यामागचा वेगळा विषय आहे. इतर वेळांसारखे दुस्साहस सरकार किंवा सरकारमधल्या समर्थकांना महागात पडू शकेल. मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीची जबाबदारी होती की त्यांनी हे आंदोलन नवी मुंबईत रोखणं किंवा चर्चा सुरू ठेवून काही काळ पुढे ढकलण्यासाठी प्रयत्न करणं. याआधी या समितीचे अध्यक्षपद चंद्रकांत पाटील यांच्याकडे होते. त्यांनी परिस्थिती वेळोवेळी उत्तम रीतीने हाताळली होती. असे असताना राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारख्या संवादासाठी सकारात्मक न वाटणाऱ्या नेत्याकडे जबाबदारी का दिली हाही प्रश्न उपस्थित होतो. या समितीचे अपयश या निमित्तानं अधोरेखित झाले. सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. सरकार विरोधातल्या या आंदोलनाला विरोधक पाठिंबा देणार, आजवर तसेच घडत आलेलं आहे. अकरा वर्षापूर्वी धनगर समाजाच्या आंदोलनाला भाजपने पाठिंबा दिला होता. सरकार आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याचा निर्णय घेतला जाईल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी दिलं होतं. असे होत असते. त्यामुळे आता सत्ताधारी विरोधकांना आव्हान देण्याचा पोरकटपणा करतील तो त्यांनी करू नये. अनेक सत्ताधारी आमदार आंदोलनाला पाठिंबा देत आहेत हे लक्षात घ्यावं. काँग्रेसने भूमिका स्पष्ट करावी. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनीही भूमिका स्पष्ट करावी. असे तारे तोडून त्यामागे सरकारला लपता येणार नाही. सत्तेत तुम्ही आहात, तोडगा तुम्हाला काढायचा आहे. त्यात जर विरोधकांचं काही सहकार्य हवं असेल तर त्यासाठी आवाहन करावे, सन्मानाने त्यांच्याशी चर्चा करावी आणि तोडगा काढण्यासाठी मुदत घ्यावी. परंतु तेवढा उदारपणा सरकारकडे असण्याची शक्यता दिसत नाही. लाखो लोक मुंबईमध्ये दाखल झाले आहेत, दाखल होत आहेत. पहिल्या टप्प्यात मुंबई ठप्प झाली आणि ती मोकळी करण्याची सूचनाही लगेच दिली गेली. मुंबईकरांना त्रास देण्याचा आपला कोणताही हेतू नसल्याचं प्रारंभीच्या या कृतीनंच manoj jarange patil यांनी स्पष्ट केलं. मुंबईकरांनीही मोर्चामुळे अडचण झाली असं रडगाणं गाण्यामध्ये अर्थ नाही. तुमचे दोन चार दिवस गैरसोयीचे असतात, पण इथे सगळे आयुष्यच गैरसोयीचं बनलेलं आहे.
असे लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या भावना समजून घ्या, त्यांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि मुंबई मुंबई म्हणजे तरी काय, तर एकशे सहा मराठी हुतात्म्यांनी मुंबई महाराष्ट्रात टिकवली आहे हे विसरू नका. आणि लाखो मराठी कष्टकऱ्यांनी मुंबई उभी केली आहे. त्यांचेच भाईबंद आज आपलं गाराणं घेऊन आलेले आहेत. त्यांना शक्य तेवढे सहकार्य करा. मुंबई सगळ्यांना पोटाशी धरते. मराठी माणसाच्या मुंबईने पोटाशी धरलेल्या मुंबईच्या बहुभाषी रहिवाशांनी गावाकडून आलेल्या आपल्या भावा बहिणींना शक्य तेवढं सहकार्य करावं. ते शक्य नसेल तर किमान तक्रारी तरी करू नयेत. मुंबईकडून तुम्ही तेवढा उदारपणा घेतला नसेल तर तुमच्या मुंबईकर असण्याला काडीची किंमत नाही. manoj jarange patil यांचे आंदोलन मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आहे. निस्वार्थ भावनेने आंदोलन करणारा नेता म्हणून त्यांनी विश्वास संपादन केलाय. तो आपल्या कर्तृत्वानं कमावलेला आहे. आंदोलन मराठा समाजाच्या मागण्यांसाठी असले तरी त्यांनी कधीही जातीपातींमध्ये भांडणे लावण्याचे उद्योग केलेले नाहीत. ओबीसीसह सर्व समाज घटकांना सोबत घेण्याची त्यांची भूमिका आहे. जाती धर्मावर भांडणे लावणाऱ्यांसाठी ते अडचणीचे ठरू शकतात. त्यामुळे विविध पातळ्यांवरून त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु मनोज जरांगे कुठल्याही सापळ्यात अडकत नाहीत, हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे. गावाकडच्या भाषेत अत्यंत मोकळा ढाकळा बोलणारा हा नेता प्रत्येकाला आपला जवळचा वाटतो. कितीही मुत्सद्दी विद्वान चर्चेला आले तरी ते कुणालाही हाताशी लागत नाहीत. आतापर्यंत अनेक विकाऊ नेत्यांना हाताशी धरून मराठा आंदोलने गुंडाळणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अडचण हीच आहे. सरकारने सकारात्मकतेने पुढे जायला हवे. आपण आतापर्यंत काय केले याचे ढोल वाजवून काही फरक पडणार नाही. तुम्ही आता काय करणार आहात हा खरा प्रश्न आहे. शांततेने परिस्थिती हाताळायला लागेल, संवाद सुरू ठेवावा लागेल, कुठल्याही टप्प्यावर तो खंडित होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल, गतीने पावले उचलावी लागतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परिस्थिती हाताबाहेर जाण्याच्या आधीच तोडगा काढावा लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.